Bharat 24 update, प्रत्येक बातमी आपल्यापर्यंत.
शिराळ्यातील जयसिंगराव शिंदे सरकार यांचे सुपुत्र श्रीराम यांना अल्कोहोल क्षेत्रातील सर्वोत्तम आंतरराष्ट्रीय पुरस्कार प्रदान. शिराळा गावचे सुपुत्र श्रीराम जयसिंगराव शिंदे सरकार यांना साखर, अल्कोहोल व इथेनॉल क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरीची दखल घेऊन पायोनियर केम सोल्युशन पुणे या कंपनीचे मॅनेजिंग डायरेक्टर श्रीराम शिंदे सरकार आहेत. श्रीराम शिंदे सरकार यांना चिनीमंडी.कॉमच्या वतीने आंतरराष्ट्रीय पातळीवरील इथेनॉल व अल्कोहोल साखर क्षेत्रातील सर्वोत्तम तंत्रज्ञ सल्लागार पुरस्काराने गौरवण्यात आले. नवी दिल्ली येथील हयात हॉटेलमध्ये एका शानदार सोहळ्यात प्रसिद्ध सिने अभिनेत्री भाग्यश्री पटवर्धन यांच्या हस्ते व विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत श्रीराम शिंदे सरकार व सुहास शिंदे यांनी हा पुरस्कार स्वीकारला. शिराळा गावचे सुपुत्र श्रीराम शिंदे हे BSc chemistry, alcohol technology, MBA आणि बेंगलोर येथील डिप्लोमा इन फॉरेन एक्सपोर्ट या दोन दोन वर्षाच्या डिग्री घेऊन अल्कोहोल व इथेनॉल क्षेत्रामध्ये उतरलेले आहेत. हा पुरस्कार श्रीराम शिंदे यांना मिळाल्यामुळे त्यांचे सर्व समाजातील विविध क्षेत्रातून अभिनंदन होत आहे. तसेच साखर, अल्कोहोल आणि इथेनॉल क्षेत्रातील उद्योगपतींनी त्यांचे अभिनंदन केले आहे.